नमस्कार.
सर, कुठून आलेत आपण?
मी नाशिकहून, आर T office.
नाशिक. अच्छा, काय त्रास काय होता सर?
त्रास सर माझा मणका आणि मला चालता येतच नव्हतं, गुडघा, कंबर.
अच्छा, बिना सपोर्टचे चालत नव्हते.
नाही, मग पहिल्यांदा वाकरने चाललो, नंतर काठीने चाललो, पण तरी चालता येत नव्हतं.
अच्छा.
पण इथं आल्यापासून हा तिसरा टाईम आहे, मला जवळजवळ सत्तर टक्केपेक्षाही बरं वाटतंय.
अच्छा.
आणि जी पायाची आग व्हायची ती चाळीस टक्के दोन वे पिरियडमध्ये कमी झाली. आता पुढच्या वेळेस आल्यावर अजून कमी होईल अशी माझी अपेक्षा आहे.
हो, होईल, नक्की होईल, ते काही अडचण नाही. आणि हा त्रास किती दिवसापासून होता सर तुम्हाला?
हा सर मला दोन वर्षापासून.
दोन वर्षापासून सायटिकेचा त्रास होता तुम्हाला. कमरेमध्ये नस दबल्या गेलेली होती, त्यामुळे पायाची आग आणि पाय बधीरपणा, चालताना सपोर्ट करत नव्हते तुमचे, डिसबॅलन्सिंग.
हो, बट सपोर्ट नव्हता, कारण बॅलन्स सांभाळला जात नव्हता. हा, आता काठीने सुद्धा बॅलन्स सांभाळला जात नव्हता या काठीने, पण आता बॅलन्स सांभाळायला जा- जायला लागला मला या वीस दिवसात.
अच्छा, आता मी बिना काठीचे पण चालू शकता तुम्ही.
चालू शकतो, चालू ठेवतो.
अच्छा, आता एक सपोर्ट म्हणून तुम्ही काठी ठेवता सोबत.
हो, आणि कारण साईटवर उभं राहावं लागतं तर बॅलन्स सांभाळला जात नाही, म्हणून काठी जवळ ठेवतो.
हो, अच्छा, तर आता चालता वगैरे येतं व्यवस्थित?
हां, मा मागच्या दोन वर्षात मला पन्नास फूट चालता येत नव्हतं.
अच्छा.
आता मी कमीत कमी तीन चारशे पाचशे फूट चालतो.
अच्छा, येऊन आनंदी आहात सर आपल्याकडे? येऊन आनंदी आहात का?
पूर्ण पूर्ण आनंदी.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
पेनरिलिफ दत्तआश्रम, चांदोरी.
हो, चालेल.